सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
सांगलीतील खाजगी हॉस्पिटलवर वंचित बहुजन आघाडीचा हल्लाबोल, हॉस्पिटलची तोडफोड, कामगार योजनेच्या लाभार्थ्यांकडून अतिरिक्त पैसे घेतले जात असल्याचा वंचितचा आरोप, पंधरा ते वीस आंदोलकांना विश्रामबाग पोलिसांनी घेतले ताब्यात. कामगार योजनेतील लाभार्थ्यांकडून शस्त्रक्रियेसाठी अतिरिक्त रक्कम घेत असल्याच्या आरोपावरून वंचित बहुजन आघाडीकडून सांगलीतील एका खाजगी मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलची तोडफोड करण्यात आली. विश्रामबाग चौकातील या हॉस्पिटलमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी हल्लाबोल करत या रुग्णालयाची तोडफोड केली. यावेळी आंदोलकांनी घोषणाबाजी करत रुग्णालयाच्या काचांवर दगडफेक केली. त्याचबरोबर रुग्णालयातील कर्मचारी वर्गावर त्यांनी हल्लाबोल करत मारहाण केली. दुपारी साडेबाराच्या सुमारास हा प्रकार घडला आहे. या घटनेची माहिती मिळताच विश्रामबाग पोलीस घटनास्थळी दाखल होत त्यांनी सर्व लोकांना ताब्यात घेतलं आहे. या आंदोलनामध्ये आंदोलकांनी वैद्यकीय कर्मचाऱ्यांना मारहाण केली आहे.
हां सर.
विश्रामबाग येथील आदित्य हॉस्पिटल येथे वंचित बहुजन आघाडीच्या काही कार्यकर्त्यांनी अचानकपणे येऊन त्यांच्या मागण्यांच्या अनुषंगाने मोडतोड केलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ घटनास्थळावर पोहोचून वंचित बहुजन आघाडीच्या काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेला असून कायदेशीर प्रक्रिया करीत आहोत.